नमस्कार मंडळी, Hendre's Kitchen Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी तर मी तुमची सगळ्यांची माफी मागते, कारण बरेच दिवस झाले माझा एकही व्हिडिओ आला नाही. कारणही बरेच आहेत, पण कारण काही सांगणार नाही. तर आज मी तुमच्यासाठी एकदम मस्त अशी खास रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे कारल्याची भाजी. मला माहिती आहे कारल्याची भाजी जास्त खायला कोणाला आवडत नाही, पण आज आपण कारल्याची भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, ती तुम्हाला नक्की आवडेल. ही मी कारली घेतलेली आहे, ती आपल्याला कट करून घ्यायची आहेत आणि अर्धवट आपल्याला ही कारली उकडून घ्यायची आहेत, म्हणजे शिजवून घ्यायची आहेत. मीठ घालून आपल्याला हे कारलं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी जो लागणारा मसाला आहे तो सुद्धा इथे मी काढून घेतलेला आहे. शेंगदाणे, खोबरं, कोथिंबीर, धना पावडर, मीठ, जिरं, हिरवी मिरची, लसूण आणि हळद घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला खोबरं आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याचं वाटण करायचं आहे. तर इथे मी वाटणसुद्धा करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला जे आपण कारली उकडून घेतली त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. त्याआधी या कारल्यामधल्या सगळ्या बिया आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि नंतरच त्यामध्ये हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. कारली आपल्याला अर्धवट उकडून घ्यायची आहेत, म्हणजे जवळजवळ 60 ते 70% आपल्याला हे कारलं शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये सगळं पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे आणि हा वाटलेला मसाला आपल्याला त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तुम्हाला हिरवी मिरची जर त्यामध्ये घालायची नसेल तर तुम्ही लाल तिखटाचं सुद्धा बनवू शकता, पण हिरव्या मिरचीने हे कारलं खूप चवीला छान लागतं. तर मसाला पूर्ण भरून घेतलेला आहे आणि आता कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे, मोहरी घातलेली आहे, चिमूटभर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे हिंग आणि जो उरलेला मसाला आहे ना तो आपल्याला यामध्ये चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कच्चा अजिबात ठेवायचा नाही, कारण आपण कारलं आधीच शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे कारलं शिजायला काही जास्त वेळ लागणार नाही, पण मसाला मात्र आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाला अगदी छान परतून झालेला आहे, तेलही सुटलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला मसाला भरलेली जी कारली आहेत ना ती घालून घ्यायची आहेत. चांगलं उलटपलट करून त्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि एक 10-15 मिनटं वाफेवरतीच आपल्याला हे कारलं शिजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कारलं ओलसर हवं असेल तर थोडंसं तुम्ही पाणी जरी घातलं ना तरीही चालेल आणि जर तुम्हाला असं सुक्कं हवं असेल तर तुम्ही अगदी वाफेवर जरी शिजून घेतलं ना तरी चालेल. तर इथे कारलं छान परतून झालेलं आहे आपलं. आता यामध्ये आपल्याला लिंबू घालून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपली कारल्याची जी चव आहे ना ती छान चटपटीत लागेल आणि जास्त कडूसुद्धा लागणार नाही. म्हणूनच म्हटलं या पद्धतीचं कारलं तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही एकदा नक्की करून पहा. माझ्या मुलींनासुद्धा हे असं केलेलं कारलं खूप आवडतं. भरपूर वेळा मी गोड गूळ घातलेलं कारलं किंवा लिंबू घातलेलं कारलं करते आणि माझ्या मुलींना ते खूप आवडतं. तर यामध्ये मी घेतलेलं आहे लिंबू घालून. तुम्हाला जर लिंबाचा रस घालायचा असेल तर तुम्ही लिंबाचा रस जरी घातला तरी चालेल. तर मी ते फोडीच घातलेले आहेत आणि 10 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आता कारलं शिजायला जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण ऑलरेडी कारलं अर्धवट शिजवून घेतलेलं आहे. तर हे बघा 10-15 मिनटं झालेली आहेत आणि कारलं छान परतले गेलं आहे आणि छान शिजलेलं पण आहे. तर इथे मस्त हे कारलं आपलं झालेलं आहे तयार आणि आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे छान चटपटीत असं कारलं भाकरीबरोबर खूप छान लागतं खायला.
तुम्हाला जर भाकरीबरोबर खायचं असेल तर तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. आणि तुम्हाला तर माहिती आहे कारलं आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. आठवड्यातून एकदा तरी कारल्याची भाजी नक्की खावी. मग तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही कारलं खाऊ शकता. परतून, तेलातलं, चकत्या केलेलं, कसंही तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कारलं बनवून खाऊ शकता. तर इथे आपली चटपटीत अशी कारल्याची भाजी पण तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर नक्की एक लाईक करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि हो, त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.